जय शिवराय मंडळी, मी Papya the Vlogger आणि आज आलोय सुवर्णदुर्ग किल्ल्यावर, समुद्रातल्या गूढ इतिहासासाठी. इथं उभं राहिलं की जाणवतं, शिवाजी महाराज सागरतटही काबीज करू शकले, कारण त्यांचं ध्येय सागरासारखं विशाल होतं.
समुद्राच्या कुशीत वसलेला हा किल्ला म्हणजे शौर्याची आणि सौंदर्याची अफाट संगम. हे बघा, एका बाजूला अथांग सागर आणि दुसऱ्या बाजूला इतिहासाच्या भिंती. इथून ब्रिटिशांचे जहाजं टिपली जायची म्हणे. इथल्या बाले किल्ल्यात आहे एक सुंदर गणपती मंदिर, पौराणिक आणि शक्तिशाली. ही तोफा पहा, समुद्राच्या दिशेनं ताठ मानेनं उभ्या. शिवकालीन लढाया आणि रणनीतींचं हे जिवंत स्मारक आहे. या दगडांमध्ये अजूनही छत्रपतींचा हुंकार ऐकू येतो.
सिंधू सागराला छाती दाखवून उभा आहे हा रत्नदुर्ग, स्वराज्याच्या सागरी संरक्षणाची अभेद्य ढाल.
सूर्य मावळतोय, पण रत्नदुर्गाचं तेज अजूनही तसंच आहे. अशाच ऐतिहासिक ठिकाणी घेऊन येतोय तुम्हाला. तोपर्यंत इतिहास जपूया आणि पुन्हा भेटूया. मी आहे तुमचा Papya the Vlogger. बघत रहा पुढचे भारी व्लॉग्स फक्त Papya the Vlogger सोबत.